नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण उन्हाळा विशेष झटपट होणारी 1 तासाच्या आत आमरसाची थाळी बनवणार आहोत, ज्यामध्ये वरण भात, दुधी भोपळ्याच्या कुरकुरीत वड्या बनवल्या आहे, बटाट्याची पिवळी भाजी, आमरस आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या बनवल्या आहे. बऱ्याचदा आमरस हा जरा वेळानंतर काळपट व्हायला लागतो, त्यासाठी खास टिप्स सांगितले आहे जेणेकरून तुमचा आमरससुद्धा काळपट होणार नाही. आणि पुऱ्या करताना सुद्धा खूप साऱ्या टिप्स सांगितल्या आहे, अगदी बराच वेळ अशाच टम्म फुगलेल्या राहतात. नेहमीप्रमाणे व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी आपल्याला आंबे पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर इथे थंडगार असं पाणी घ्यायचं आणि यामध्ये हे आंबे असेच भिजवत ठेवायचे, म्हणजे यावरचा चीक सगळा निघून जातो. आणि त्यानंतर आपल्याला वरण भाताचा कुकर लावायला घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ घेतली आहे, अर्धी अर्धी, साधारण अर्धी वाटी मी या ठिकाणी डाळी घेतल्या आहे. छोट्या भांड्यामध्ये टाकायच्या आणि मोठ्या भांड्यामध्ये 1 वाटी मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुमच्या आवडीचा कुठलाही तांदूळ तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. स्वच्छ 3 पाण्याने डाळ तांदूळ धुवून घ्यायचे आहे. आता आपल्याला यामध्ये भात शिजवताना मीठ टाकून घ्यायचं आहे. तर चवीनुसार तांदळामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात आणि ह्या भाताची चव अजूनच छान लागते जर तुम्ही यामध्ये 1 चमचा शिजवताना साजूक तूप टाकलं तर. त्यामुळे मी यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकलं आहे आणि डाळ शिजवताना मी यामध्ये 1 चमचा तेल टाकलं आहे, ज्यामुळे डाळ अगदी मऊसूत शिजते. ही टीप तुम्ही वापरून बघा, खूप छान वरण भात आपला यामुळे तयार होतो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता कुकरमध्ये आपल्याला याला शिजवत ठेवायचं आहे. तर कुकरमध्ये मी आधीच 2 ग्लास पाणी उकळत ठेवलं होतं. खाली आपल्याला भाताचा भांडं आणि वरती तांदळाचं म्हणजे डाळीचं भांडं ठेवायचं आहे. तर आता हा कुकर माझा छोटा पडत होता, त्यामुळे मी बटाटे असे 2 तुकड्यांमध्ये कट करून ठेवले आहे. पण बटाटे त्याआधी मी स्वच्छ धुवून घेतले आहे आणि मग 2 तुकडे केले आहे आणि डाळीमध्ये मी हे शिजवून घेणार आहे. म्हणजे आपल्या एकीकडे बटाट्याचा भाजीसाठी लागणारा बटाटासुद्धा व्यवस्थित शिजतो. आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पुरीचं पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे साधारण 3 वाटी इतकं पीठ घेतलं आहे. यामध्ये एक मोठा चमचा इतकं बेसन पीठ आणि 3 मोठे चमचे बारीक रवा टाकायचा आहे. रवा टाकल्यामुळे बराच वेळ अशा टम्म फुगलेल्या राहतात. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा साखर टाकायची आहे. साखर टाकल्यामुळे या पुरींना गोल्डन रंग खूप छान येतो. आधी सुके जिन्नस आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आणि मग 3 चमचे मी कडकडीत गरम करून घेतलेलं तेल यामध्ये ॲड केलं आहे. तेल टाकल्यामुळे या पुऱ्या लाटताना आपल्याला पीठ लावण्याची आवश्यकता पडत नाही आणि पुऱ्या अतिशय खुसखुशीत तयार होतात. एकदा तुम्ही ही पद्धत वापरून पुऱ्या करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. थोडं थोडं करत पीठ टाकून घट्टसर असं आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर पुरींचं पीठ हे नेहमी घट्टसरच मळायचं हे लक्षात असू द्या. चांगलं पीठ घट्टसर मळलं गेलं की अर्धा चमचा तेल लावायचं, पुन्हा याला चांगलं मळून झाकण ठेवून आपल्याला हे पुरींचं मिश्रण रेस्ट करायला ठेवायचं, म्हणजे हे चांगलं मुरतं. सगळ्यात शेवटी आपण पुऱ्या तयार करायला घेणार आहोत.
तर साधारण एक ग्लासापेक्षा थोडं कमी पाणी लागलं आहे भिजवताना. आता आपण एक वाटण बनवणार आहोत भाजीसाठी आणि वड्यांसाठी, जे आपण दुधीच्या वड्या बनवणार आहोत त्यासाठी. त्यासाठी 7-8 लसणीच्या पाकळ्या, 10-12 मी या ठिकाणी कमी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 2 इंच आल्याचा तुकडा आणि 1 चमचा धने घ्यायचे आहे, 5-7 कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी काड्यांसकट कोथिंबीर घ्यायची आणि पाणी न टाकता आपल्याला हे वाटण बनवून घ्यायचं आहे. तर हे वाटण दुसऱ्या वाटीमध्ये मी काढून घेते. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1.5 वाटी इतकं भिजवून घेतलेला मूग आणि मठ घेतलेले आहे. तुम्ही याऐवजी वड्या करण्यासाठी आपण हे वापरणार आहोत, याऐवजी हरभऱ्याची डाळ भिजवून वापरू शकतात किंवा मग मुगाची डाळ भिजवून ती वापरू शकतात. तुमच्याकडे जे कडधान्य भिजवलेले असतील ते तुम्ही या वडींसाठी एकदा वापरून बघा, खूप छान या खुसखुशीत वड्या होतात. पाणी न टाकता आपल्याला मिक्सरवर हे कडधान्य मिक्सरवर फिरवून घ्यायचे आहे. आता वडींसाठी आपण चाळणीला तेल लावून घेतलं आहे. आता इथे एक मोठ्या आकाराचा दुधी आहे जो स्वच्छ धुवून घेतला आहे. मागचं पुढचं देठ आपल्याला कट करून वरची याची साल काढून घ्यायची आहे. तर नेहमी असं एखादं भांडं ठेवायचं ज्यामध्ये आपला कचरा जमा होईल, जेणेकरून आपला गॅसचा ओटा खराब होत नाही आणि आपलं कामही पटापट होतं आणि गॅसचा ओटाही स्वच्छ दिसायला दिसतो. त्यामुळे असं एखादं भांडं नेहमी तयार ठेवायचं. आणि दुधीची अशी साल काढून घेतली की मोठ्या होलमध्ये आता हा दुधी आपल्याला किसणीवर किसून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बघा, दुधी भोपळा आपला किसला गेला की झटपट पुढची प्रोसेस करायची आहे. आता मिक्सरवर फिरवून घेतलेली मी मूग आणि मटकी यामध्ये टाकून घेतली आहे. त्यानंतर 3 मोठे चमचे मी यामध्ये बारीक रवा टाकलेला आहे आणि 3 मोठे चमचे बेसन पीठ टाकलं आहे. आता दुधीनुसार यामध्ये पिठाची क्वांटिटी कमी जास्त लागू शकते. यामध्ये 2 चमचे आपल्याला तयार केलेला हिरव्या मिरचीचा ठेचा, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि 2 चमचे पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहे. त्याचबरोबर पाव चमचा ओवा टाकायचा, म्हणजे पचायला हलक्या होतात आणि चवीलाही छान लागतात. पाव चमचा बडीशेप टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि अगदी 2-4 दाणे मी साखरेचे टाकले आहे. साखर टाकणं ऑप्शनल आहे. 2 चिमूटभर आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडा टाकायचा आहे आणि पुढची प्रोसेस मात्र आपल्याला झटपट करायची आहे. अगदी पटपट याला मिक्स करायचं आणि वाटलं तर थोडंसं तुम्ही यामध्ये अजून बेसन पीठ टाकू शकतात, कारण दुधीला किती पाणी सुटतं किंवा दुधीनुसार पिठं थोडीफार कमी जास्त लागू शकतात. अगदीच तुम्हाला बेसन पीठ वाढवायचं नसेल तर तुम्ही यामध्ये ज्वारीचं पीठ टाकलं तरीसुद्धा या वड्या खूप खुसखुशीत होतात. अशा हातावर आता याचे ओंडे बनवून आपल्याला तेल लावलेल्या चाळणीमध्ये ठेवत जायचे आहे. आपल्या इथे हे वड्यांचे ओंडे तयार झाले आहे. आता मी एका भांड्यामध्ये 3 ग्लास पाणी उकळत ठेवलं आहे.
त्यावर आपल्याला ही चाळणी ठेवायची, झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर 20 ते 25 मिनिटांसाठी या वड्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहे. एकीकडे आपल्या वड्या वाफवून राहिल्या आहे तोपर्यंत आपला कुकरसुद्धा झाला आहे आणि कुकरची वाफही निघाली आहे. आता आपण कुकर उघडून बघूयात. हे बघा, यातले आता मी बटाटे काढून घेणार आहे. बटाटे थोडे गार होत आहे तोपर्यंत आपण वरण तयार करून घेऊयात. तर मी ते साधंच वरण बनवणार आहेत आणि कुकरचं झाकण लावून हा भात असाच गरम कुकरमध्ये ठेवायचा, म्हणजे जेवणापर्यंत आपला हा भात मस्त गरमागरम राहतो. किंवा मग आयत्या वेळी थोडासा कुकर तुम्ही गॅसवर ठेवून 5 मिनटं गरम करून घेऊ शकतात. आता एका भांड्यात मी शिजवलेली तुरीची डाळ काढून घेतली आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर घातली आहे आणि थोडंसं हिंगसुद्धा घालायचं, म्हणजे वरण पचायला हलकं होतं. आवश्यकतेनुसार पाणी टाकून वरण आपण उकळत ठेवलं आहे. एकीकडे आपल्या वड्या होत आहे, वरण उकळतं आहे, तोपर्यंत आता आपण बटाटे सोलून घेऊयात. तर उकडलेला बटाटा आपल्याला असा सोलून घ्यायचा आहे. याआधीसुद्धा अनेक प्रकारच्या मी थाळ्या तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे, जसं की टिफिन रेसिपी शेअर केल्या आहे किंवा मग दुपारच्या जेवणाच्या थाळीसुद्धा मी तुमच्याबरोबर भरपूर रेसिपी शेअर केली आहे, तिथे जाऊन नक्की तुम्ही चेक करा. वरणसुद्धा आपलं छान उकळलेलं आहे आणि एकीकडे तुम्ही हे बघू शकताय किती छान आपल्या ह्या वडींचे ओंडे मस्त वाफले गेले आहे, मस्त दुप्पट फुलून जातात. हे चाकू टाकून बघायचा, तो क्लीन निघाला म्हणजे आपलं हे मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे. आता पूर्णपणे आपल्याला हे गार करायला ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊयात. तर कढईमध्ये 2 चमचे तेल, पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी मात्र फुटू द्यायची, त्यामुळे या बटाट्याच्या भाजीला खमंगपणा येतो. त्यानंतर पाव चमचा जिरे, 2 चिमूट हिंग घालायचा आहे आणि तयार करून घेतलेल्या हिरव्या मिरचीचा 2 चमचे इतका ठेचा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. खरपूस होईपर्यंत हा ठेचा आपण परतवून घेऊयात मीडियम फ्लेमवर. मग यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा लांबट आकारात कट करून तो टाकायचा. या ठिकाणी कांदा मात्र व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर कांदा लवकर शिजावा यासाठी मी पाव चमचा मीठ टाकलं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत गुलाबी रंगावर हा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे, त्यामुळे या भाजीला चव खूप छान येते. अजिबात कच्चा राहू द्यायचा नाही आहे. तर मी असं झाकण ठेवून तो मध्ये मध्ये वाफवून घेतला आहे. कांदा मस्त आपला परतवला गेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेला वाफवलेला बटाटा टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. ही बटाट्याची भाजी एवढी छान होते, एकदा तुम्ही ही पद्धत वापरून करून बघा. पुन्हा यावर आपण 2 मिनिट झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे आणि कोथिंबीर टाकून आपली इथे ही बटाट्याची भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. खूप छान लागते ही भाजी. आता आपण वड्या तयार करून घेऊयात. एकीकडे आपलं वड्याच्या ओंडेसुद्धा एकदम छान असे गार झाले आहे. आता हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हे कट करून घेऊ शकतात. तर एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहे गोल्डन रंग येईपर्यंत. मंद आचेवर तळू नका, नाही तर खूप तेलकट होतील. किंवा मग शालो फ्राय करून घेतल्या तरीही चालेल, किंवा नुसत्या वाफवलेल्या कट करून तुम्हाला खायच्या असतील तर तशाही तुम्ही खाऊ शकतात. पण मी ह्या शालो फ्राय करून घेणार आहे राहिलेल्या. तर पॅनमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे आणि अशा ह्या वड्या आता आपण मीडियम फ्लेमवर वाफवूयात. आपल्या वड्या छान अशा वाफताय किंवा फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण आंब्याचा रस करणार आहोत. तर या ठिकाणी आंबा छान स्वच्छ धुवून घ्यायचा, देठापाशी व्यवस्थित पुसून घ्यायचा, त्याचा चीक पूर्ण निघून गेला पाहिजे. मध्ये मध्ये वडींकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर ते आपण एकदा दुसऱ्या साईडने पलटवून घेणार आहोत, म्हणजे अगदी वड्या आपल्या खुसखुशीत होतात. आणि आंब्याचा रस करताना आपण तो कट करूनच करणार आहोत. जर तुम्हाला पिळून करायचा असेल तर आंबे तुम्हाला नरम करून घ्यावे लागतील, पण बऱ्याचदा काय होतं की एक जरी आंबा खराब राहिला आणि तो आपण अनावधानाने टाकून दिला तर आपला पूर्ण आंब्याचा रस खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा प्रकारे काय करायचं, याच्या फोडी करायच्या आणि चांगला टोकदार असा एखादा घरातला पोह्यांचा जो चमचा असतो ना, त्याने हा गर काढून घ्यायचा आहे. अजिबात वाया जात नाही, व्यवस्थित हा गर निघून येतो. अशा प्रकारे सर्व आंबे चिरून आपल्याला यामध्ये हा गर टाकून घ्यायचा आहे. किंवा मग जी सोलणी असते आपली बटाटा सोलण्याची, त्याने सुद्धा तुम्ही हा वरचा साल काढून घेऊ शकतात. तर मी या ठिकाणी सर्व गर आंब्याचा काढून घेतला आहे, बिलकुल वाया जात नाही. आता आंबा कितपत गोड आहे, आंबट आहे त्यानुसार साखर टाकायची आहे. तर 2 मोठे चमचे मी साखर आणि 5-6 बर्फाचे क्यूब टाकले आहे. बर्फ टाकल्यामुळे काय होतं की आपला आंब्याचं जे भांडं आहे किंवा जे मिक्सरचं भांडं आहे ते गरम होत नाही आणि आंब्याचा रस आपला मस्त पिवळा किंवा ऑरेंज रंगावर टिकून राहतो. त्यामुळे आणि दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे लगेचच हा काचेच्या भांड्यात किंवा एखाद्या चिनी मातीच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा, मेटलच्या भांड्यामध्ये ठेवायचा नाही, नाही तर काय होतं बऱ्याचदा त्याचा रंग बदलतो, काळपट रंग येतो. आता आपण हा फ्रीजमध्ये ठेवूयात, म्हणजे जेवणापर्यंत तो आपल्याला थंडगार खायला मिळतो. पुरीचं पीठसुद्धा छान मुरलेलं आहे. आता ते सुद्धा आपल्याला थोडंसं तेल लावून पुन्हा मळून घ्यायचं आहे. छान घट्टसर असं हे पीठ असलं पाहिजे. आता यातून छोटे छोटे गोळे काढायचे आणि हव्या तशा तुम्ही ह्या लाट्या लाटून घ्यायच्या आहे. तर पुऱ्या लाटताना खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण लाटायच्या नाही, मीडियम अशा ह्या पुऱ्या लाटल्या गेल्या पाहिजे. अशा प्रकारे ह्या लाटून घ्यायच्या आहेत. तर लाटत असताना मी तेलाचा वापर केला आहे, पीठ शक्यतो वापरू नये, तर तेल लावून तुम्ही ह्या लाटून घेऊ शकतात. आणि एक मोठी अशी पोळी लाटून घ्यायची आणि मग वाटीने तुम्ही या कट करून घेऊ शकतात. ही सुद्धा प्रोसेस खूप झटपट होते, म्हणजे एकीकडे घरातील मंडळी जेवायला बसली असेल की तुम्ही झटपट ह्या पुऱ्या तळून देऊ शकतात किंवा पुऱ्या तळून सगळं लाटून घ्यायच्या आणि मग तळायला घेतल्या तरीही चालेल. आता तेल मीडियम फ्लेमवर गरम करायचं, एक पुरी टाकायची, तिची एक साईड तळली गेली की मग दुसरी साईड पलटवायची. अलटून पलटून पुऱ्या तळायच्या नाही, नाही तर त्या तेलकट होतात. पुऱ्या तळताना गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे. तर अशा प्रकारे गोल्डन रंगावर सर्व पुऱ्या तळून रेडी आहे. तुम्ही सुद्धा करून बघा आमरसाची थाळी.